आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो शाळेत. तुम्हाला माग एक आपल्याला तुम्हाला सांगतोय का आपण एक चॅनल काढला आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, त्या चॅनलमध्ये खसेत. तर काही जास्त करत नाही मित्रांनो, फक्त एक सबस्क्राईब करून टाका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण विषय कसा आहे, त्याचा फायदा आपल्या सर्वांनाच होणार आहे. एवढंच बस. आपला चांगल्या हेतूने आपण तो चॅनल काढलेला आहे. माझी अपेक्षा आहे तो चांगला चॅनल चालेल, आपल्याला तो कमी वेळात मॉनिटाईज, त्याची मॉनिटाईज लवकर होईल, कमीत कमी काळात आपण त्याला मॉनिटाईज करायचा, तर आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात तुमचाही सपोर्ट असतील, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. तर काय नाही मित्रांनो, फक्त त्या आयडीवर जावा, सबस्क्राईब करून टाका. डेली व्हिडिओ त्या चॅनलवर आपलं थोड्या दिवसात डेली व्हिडिओ चालू होतील, काय अडचण नाही. तर बघू शकता पाठीमागे आभाळ आलेले मित्रांनो. आत्ता सकाळच्या साडेआठ वाजलेत. उन्हाचं तर प्रमाण काहीच नाहीच, ऊनच नाही कसलंच. हिवाळ्यात असं म्हणल्यावर पावसाळ्यात तर मित्रांनो काय पाऊस तर कमीच पडलेला आहे यावर्षी. तर चाललो आता कॉलेजला मित्रांनो, जायचं कॉलेजला. उद्या सुट्टीचं क्रिसमसची तुम्हाला तर माहीत असेल, क्रिसमस आपला असं नसूनही सुट्टी असते, असो नाही काय अडचण. चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघू शकता इथं पाठीमागे शाळेपाशी आले. तुम्हाला शाळा तर माहीत असेल, सांगितले असेल मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितले, कुठल्या तरी बघा बघू शकता. तर ह्या शाळेमध्ये आपलं सर्व जी शिक्षण आहे ते पूर्ण झालेलं आहे चौथीपर्यंत. तिथून आपण गावातल्या शाळेत, गावातल्या हायस्कूल, हायस्कूलनंतर कॉलेज, कॉलेजनंतर आता I T I. आपण लय ते म्हणतात ना काय बरं, लय ह्याचं पाणी ओलांडले तशी आपली तरा झाली मित्रांनो. आपलं कॉलेज कमीत कमी दोन तीन चौथं वर्ष आहे कॉलेजचंही, अजून एक वर्ष आहे. तर अशावर आपल्या कॉलेज नुसतं पाच वर्ष करायचं आहे, तिथून पुढं नोकरी. तर काय ना मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगण्यासाठी ब्लॉग केला की आपण नवीन जो चॅनल काढला आहे त्याला तुम्ही प्र चांगला प्रतिसाद द्या. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे आता. तर तो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचं कारण सर्वांनाच फायदा होणार आहे. तेव्हा आपण सगळे जनरल नॉलेजचे क्वेश्चन असतात ते सगळं अपलोड करणार आहोत. तर जरा मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये. तोच एक पात्र आपलं माहितीच तुम्हाला काय बघायचे ते. चला भेटू मोरच्या ब्लॉग.